राजा राणीची जोडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे shivani sonar. यानंतर तू भेटशी नव्याने या मालिकेतून ती प्रेक्षकांच्या समोर आली. या मालिकेने सुद्धा नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. तर शिवानी आता जोमाने लग्नाच्या तयारीला लागली आहे. शिवानी आणि रंग माझा वेगळा फेम अभिनेता ambar ganpule लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर आता शिवानी तिच्या लग्नासाठी एक खास गोष्ट करणार आहे. ती म्हणजे लग्नात ती तिच्या पणजीची नथ घालणार आहे. याबद्दल तिने सोशल मीडियावर एक इमोशनल पोस्टही शेअर केली आहे. पणजीची जुनी नथ ती पुन्हा एकदा नव्याने बनवून घेते. दागिने ही स्त्रीच्या आयुष्यातली सगळ्यात जवळची गोष्ट आणि एखादा दागिना घडवत असताना तो पाहणं यासारखं दुसरं सुख नाही. त्यात नथ म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचा विषय. पण ही नथ माझ्यासाठी जास्त खास आहे, कारण ही नथ माझ्या आजीच्या आईची आहे. तिने तिच्या लग्नात घातली, मग माझ्या आजीने तिच्या लग्नात घातली आणि आता मी माझ्या लग्नात ही नथ घालणार. थोडी जुनी झाली होती त्यामुळे नव्याने विणून घ्यावी लागली. आडनाव सोनार असलं तरी आजपर्यंत दागिना घडताना पाहिला नव्हता. त्यानिमित्ताने तेही पूर्ण झालं. माझ्यासाठी सगळ्यात जास्त स्पेशल दागिना हा, कारण अंकईकर आजोबांनी खूप प्रेमाने विणलेली नथ ही. यात पणजी आजीचे आणि माझ्या आजीचे आशीर्वाद आहेत. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नथ घडत असताना आई ज्या अभिमानाने माझ्याकडे बघत होती ती नजर मी कधीच नाही विसरू शकणार. आई माझ्याकडे अशी बघत होती जणू तिला कोणीतरी बेस्ट I असा अवॉर्ड दिलाय. बाकी जुने आणि पारंपरिक दागिने घालून मिरवण्याची मजा काही वेगळीच आहे, असं म्हणत तिने हा व्हिडिओही शेअर केलाय. शिवानी आणि अंबरने नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर साखरपुडा करत चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. तर काही दिवसांपूर्वीच त्यांची बॅचलरेट पार्टीही दणक्यात झाली. तर लवकरच दोघांचा लग्न सोहळाही पाहायला मिळेल. शिवानी अंबरच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.